नमस्कार, मी सारिका आणि एस एच ज्योतिष कट्टा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला करूया आपण सुरुवात आठवड्याच्या राशी भविष्याला. तुमच्या सगळ्यांचा आवडीचा विषय म्हणजे आठवड्याचं राशी भविष्य आणि त्याबरोबर येणारे उपाय. तर अजून कोणी इच्छापूर्ती टॉवर बुकिंग करायचं राहिलं आहे का? जून जुलै महिन्यापासून जे काही ग्रहतारे बिघडत आहेत किंवा साडेसातीमध्ये जे आहेत त्यांच्यासाठी खास आहे इच्छापूर्ती यंत्र. इच्छा पूर्ण होण्यासाठी दोन वर्षामध्ये खास आहे इच्छापूर्ती यंत्र. तर इच्छापूर्ती यंत्राची किंमत ही तुम्ही मला वरती विचारू शकता, सगळीकडे याची माहिती टाकलेली आहे, शॉर्ट व्हिडिओ पण आहे. त्याचप्रमाणे व्यसनमुक्ती क्रिस्टल हा आपला नवीन येत आहे, तर त्याचं बुकिंग चालू आहे, तर तो सुद्धा कुणाला हवा असेल, कोणतंही तुम्हाला व्यसन असेल तरी सुद्धा, किंवा अगदी मुलं ऐकत नसतील त्यांच्यासाठी, थर्ड पार्टी असेल त्यांच्यासाठी, सगळ्यांसाठी वापरू शकता. असा स्वतः आपण साई क्रिस्टलनं तयार केलेला क्रिस्टल हा लवकरच लॉन्च होत आहे आणि खूप सुपर डुपर हिट त्याची बुकिंग सुद्धा झालेली आहे. अजून हवा असतील तुम्हाला तर फटाफट बुकिंग करून टाका. चला, त्याचबरोबर शनी ब्रेसलेट अतिशय महत्त्वाचं आहे शनीच्या साडेसातीच्या सर्व राशींसाठी, तर ते सुद्धा फटाफट बुकिंग करा, नाही तर मग परत तुम्हाला महागामध्ये पडू शकतं. त्याच्यामुळं आज ह्याच्या मारुतीरायाच्या बर्थडे निमित्त ज्या आपण ऑफर ठेवलेल्या आहेत याच्यावर शनी सोपवर ऑफर आहे, शनी ब्रेसलेटवर ऑफर आहे, परत बऱ्याच वेळाच्या चार ऑफर काहीतरी मी ठेवलेल्या आहेत, त्या सगळ्या ऑफरचा लाभ घ्या. वरती दिलेल्या नंबरच्या स्टेटसवरती ऑफर आहे, तर त्याचा लाभ घ्या. चला आता चालू करूया आपण राशी भविष्य या आठवड्याचं काय म्हणतायत ग्रह सितारे आपले ते आपण बघूया. मेष रास, तर मेष राशीची साडेसाती चालू झालेली आहे, त्या प्रमाणामध्ये थोडी थोडी तब्येत तिची काळजी स्वतःची आणि स्वतःच्या आईवडिलांची घ्यायला सुरुवात करा, कारण पहिली त्याच्यावरच येते, त्यामुळं निगेटिव्ह विचारात गुंतू नका. थोडंसं काही वाटलं तर दवाखान्यामध्ये जाऊन या आणि सतत जेवढं तुम्हाला मेडिटेशनमध्ये शांततेमध्ये राहता येईल. साडेसाती चालू झाली की तोंड आणि डोकं दोन्ही शांत ठेवलं तर आपल्याला काही एक होत नाही. त्याबरोबर आधार घ्यायचा आहे आपल्याला आपल्या शनी ब्रेसलेटचा, आज त्याच्यावर ऑफर आहे, शनीच्या अंगठीचा, अजून बरंच काही जे असतं त्या सगळ्याचा आधार घ्या, म्हणजे डोकं शनी राशीचं शांत राहील, सॉरी मेष राशीचं शांत राहील. तर चला तब्येतीची काळजी घ्या, मोठ्यांची घरातल्या शक्यतो सासरा सासूबाई सासरे असतील किंवा आई वडील असतील तर काळजी घ्या, त्यांची थोडीशी तब्येत बिघडण्याची शक्यता आहे. बाकी कोणत्याही प्रकारचा शनी महाराज तुम्हाला द्यायला बसलेले आहेत, लगेच काही तुम्हाला साडेसातीचा त्रास होणार नाहीये, काही गोष्टी अघटितपणे चांगल्या घडून जाणार आहेत, पण त्याचा शो ऑफ करू नका.
जी काही तुम्हाला मिळेल, जे काही असेल ते टिकवून ठेवा. भले ते नातं असू दे, एखादी वस्तू घ्या, अगर एखादं घर घ्या, गाडी घ्या, काही घ्या, सोनं नाणं घ्या, कशाचाही शनीच्या साडेसातीमध्ये मी तर म्हणते असा कधीच शो ऑफच करू नये की माझ्याकडे हे आणि माझ्याकडं ते आहे किंवा दाखवत बसावं, हे करू नये, कारण ती नजर फार वाईट असते आणि त्याच्यानंतर ती गोष्ट आपल्याकडे लवकर आपल्याला एकतर लाभत नाही. त्याच्यामुळं तुम्ही लोकांनी कोणत्याही प्रकारचा शो ऑफ करू नका. विद्यार्थी लोक थोडंसं नजरबाधेचा त्रास त्यांना या आठवड्यामध्ये होऊ शकतो, त्यामुळे वेळच्या वेळी मुलांची दृष्ट वगैरे काढून टाका. काय करायचं आहे आणि एंजल नंबर काय आहे? एंजल नंबर आहे तुमचा सात आणि नऊ. काय करायचं आहे तर लहान मुलं जी असतील, कुठेही रस्त्यावर असतील, बाबा सिग्नलवर असतील, कुठेही लहान मुलं असतील तर छोटे छोटे बिस्किटचे पुडे एक पाच ते सहा जणांना तुम्हाला द्यायचे आहेत. ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीमध्ये निगेटिव्ह विचारांचं जाळं तयार होणार आहे. त्यांना साडेसाती नाही पण छाया थोडीशी होणार आहे. तर वृषभ राशीच्या लोकांचे विचार निगेटिव्ह होऊ शकतात, पण त्याला लगेच कट क्लिअर कॅन्सल करायचं आणि पॉझिटिव्ह विचारांकडे लगेच वळायचं. जमीन पैसा घेणे देणे हे सर्व तुम्ही करू शकता, त्यासाठी हा आठवडा तुम्हाला चांगला आहे. तब्येत थोडीफार बिघडेल, जास्त काळजी करू नका. कुठेतरी पाय दुखणं, गुडघे दुखणं या प्रकारचे त्रास तुम्हाला संभवतात, पण सर्दी खोकला सुद्धा काही जणांना होऊ शकतो. पण आळस सोडा. जे आळस सोडतील ते पुढंपर्यंत टिकतील. जे आळस धरून बसतील, हे दुखतंय ते दुखतंय किंवा काय, तर यावेळी असं होणार नाही. मोठ्यांची इज्जत करा, मोठ्यांचा मान राखा, मोठे गुरु असतील काय असतील त्यांचे आशीर्वाद घ्या किंवा एखाद्या देवस्थानी जाऊन या. हे या आठवड्यासाठी तुम्हाला चांगलं आहे. दोन आणि तीन हा तुमचा एंजल नंबर आहे. काय करायचं आहे तर फळ, हिरव्या रंगाची फळ म्हणजे पेरू आला तर पेरू हा कोणत्याही देवळाच्या बाहेर कोणी बसला असेल त्यांना दान करा. जिथं कुठं तुम्हाला दान करता येईल तिथं दान करा. हे आमच्या इथं नसतं, ते आमच्या इथं नसतं हे सांगण्यापेक्षा दान करा. चला, ओम साईराम. पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला काहीतरी नवीन घरामध्ये खरेदी केलं जाईल, अगर आयुष्यात काहीतरी नवीन घटना घडतील या प्रकारचा तुमचा काळ आहे. फक्त इलेक्ट्रिक वस्तू खरेदी करू नका आणि इलेक्ट्रिक वस्तू घरातल्या बिघडू पण शकतात, त्या गोष्टीपासून थोडंसं सावध राहा. कुठं शॉक बसणं काय बसणं होऊ शकतं. या राशीची लहान मुलं असतील तर त्यांना सुद्धा सांगा, गरोदर स्त्रिया असतील तर त्यांना सुद्धा इलेक्ट्रिक वस्तूपासून लांब राहायचा हा आठवडा आहे मिथुन राशीचा. नवीन विचार मनात येतील त्याचा वापर करा, नुसतं विचारात ठेवू नका. काहीही करा, तुम्हाला त्याच्यात यश मिळणार आहे. त्यामुळे चांगले विचार जर मनात काही येत असतील किंवा चांगलं काहीतरी तुम्ही म्हणत असाल की हे करायचं आहे, ट्राय मारायची आहे, तर ट्राय मारू शकता, त्याचा रिझल्ट चांगलाच येईल.
पिंपळाचं पान जर तुम्हाला मिळालं तर ते एक पिंपळाचं पान एकच आणा, तोडून आणा, शक्यतो खाली पडलेला आणा, नसेल तर तोडून आणा. वृक्षाची माफी मागायची आणि पान तोडून आणायचं. व्यवस्थित सात दिवस रोज आंघोळीच्या पाण्यात टाकायचं, रोज काढून व्यवस्थित एखाद्या वाटीत ताटलीत कुठंतरी ठेवायचं आणि परत दुसऱ्या दिवशी टाकायचं. आठवडाभर हे पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यात वापरायचं आहे. म्हणजे इलेक्ट्रिक वस्तूंपासून जो काही तुमच्या राशीला त्रास आहे या आठवड्यामध्ये तो होणार नाही याची काळजी घ्या. आता उत्तरा प्रश्न असणार आहे, ताई सगळ्यांनी एकच पान वापरायचं का? तर एका राशीचं एक किंवा दोनच माणसं घरात असतात. जर दोन मोठी माणसं असेल तर एक पान वापरा, पण एक लहान मूल असेल आणि एक मोठा माणूस असेल तर दोन्ही पानं वेगळी वेगळी वापरा. मुलांना आपल्या ऊर्जा द्यायच्या नाही, आपण आपल्या अंगात जास्त वाईट ऊर्जा असतात म्हणून. ओम साईराम. पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीचं मन आता या आठवड्यामध्ये एकदम शांत होईल. मागच्या आठवड्यामध्ये जी खळबळ माजली होती सगळी आपल्यामध्ये डोक्यामध्ये, ते कमी होतील. वाद पण होणार नाहीत, घराच्या बाहेर पण वाद होणार नाहीत, याची काळजी फक्त घ्या. मन शांत आहे, संसारिक सुख चांगलं मिळणार आहे. पण व्यापारी लोक असाल तर कस्टमरशी बोलताना थोडंसं आपले शब्द आखूड घ्या किंवा शांत राहा, म्हणजे काही भांडणं होणार नाहीत आणि धंदा चांगला होईल. नाहीतर फक्त आपल्या तोंडामुळं आलेला घास आपला माघारी जाईल आणि मग मन उदास होईल. मेडिटेशनची अत्यंत गरज आहे. जर तोंड आणि डोकं शांत ठेवायचं असेल तर मेडिटेशनची अत्यंत गरज असते, तर मेडिटेशन जरूर करा. सात आणि तीन हा तुमचा एंजल नंबर आहे आणि अफलातून उपाय आहे कर्क राशीसाठी. चिंच, कुठल्याही प्रकारची चिंच ही महादेवाच्या देवळामध्ये नेऊन ठेवा. कोणत्याही प्रकारची चिंच, तुम्हाला वाळकी मिळो मिळो ओली मिळो, घरातली आमटीत घालायची असो, कोणती असो, एवढी एवढीशी चिंच महादेवाच्या देवळात नेऊन ठेवा आणि आठवडा कसा मस्तपैकी जातोय हे बघा. सिंहरास, सिंहराशीच्या पनौतीमुळे तक्रारी तब्येतीच्या चालूच राहणार आहेत. मन मात्र प्रसन्न होणार आहे. तक्रारी तब्येतीच्या असल्या तर ती थकावट जाणवेल, मेंदूला थकावट नसणार आहे, मन आनंदी असणार आहे. त्यामुळे नवीन कामाला सुरुवात करू शकता आणि त्या कामामध्ये तुम्हाला छानपैकी यश सुद्धा मिळू शकतं. हा आठवडा चांगला जाणार आहे. अ, शरीर नाही थकणार, शरीर थकेल पण मन नाही थकणार, त्यामुळे मानसिकदृष्ट्या ज्यांची कामं आहेत ती मस्तपैकी होतील. काय करायचं आहे तुम्हाला, म्हणजे तुमचं गुड लक म्हणजे तुम्हाला साथ देईल तुमचं, तर सहा हळकुंड घ्यायची आहेत, त्याला कलावा बांधायचा आहे आणि ते गुरुदेव दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात नेऊन ठेवायचं आहे.
पुढची रास आहे ओम साईराम कन्या रास. तर कन्या राशीला एकदम एनर्जी असणारा हा आठवडा आहे. बऱ्याच राशींचा आठवडा हा एनर्जी असणारा आहे. हनुमान जयंती आहे, त्यामुळं त्याचं वारं हे आपल्या सगळ्यांवर आठ दिवस राहणारच आहे. त्यामुळं कन्या राशीला एनर्जी असणारा हा आठवडा आहे. मे वेळ मिळेल तेवढा वेळ कामात घालवा, चांगल्या कामात घालवा, नाही तर वाचनात घालवा, नाही तर अभ्यास करण्यात घालवा. कोणत्या जर कुठला आपल्यापाशी वेळ शिल्लक राहतो त्याचं चांगलं काहीतरी काम करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या अजून दोन आठवडे चांगले जातील. प्रिय व्यक्ती यांना वेळ देऊ शकता, परिवारासाठी वेळ देऊ शकता, लग्न ठरू शकतं, प्रेम सक्सेस होऊ शकतं, पती पत्नींना फिरायला जायचे सुद्धा योग आहेत, हॉटेलला जाऊ शकता, जेवायला जाऊ शकता बाहेर. असा मस्त मजेचा आठवडा तुमचा आहे एनर्जीनं भरलेला. मित्र आणि व्यक्ती थोडंसं ओळखायला येणार आहे तुमचं तुम्हालाच या आठवड्यामध्ये, का तर कोण आपलं आणि कोण परकं हे तुम्हाला थोडंसं कळून जाईल, ते तुमचं तुमच्या लक्षात येईल. एक आणि नऊ हा एंजल नंबर आहे. काय करायचं आहे तर पिवळी फुलं शिवमंदिरामध्ये नेऊन अर्पण करायची आहे. पुढचा पुढची रास आहे तूळ रास. ओम साईराम. तूळ राशीला अडकलेले पैसे मिळण्याची दाट शक्यता आहे. मागं दोन चार आठवड्यापूर्वी सुद्धा हेच योग त्यांना होते, कुणाचे मिळाले नसले तर आता मिळायची शक्यता आहे, पण त्यासाठी तुम्हाला हातपाय हलवण्याची गरज आहे. म्हणजे त्यांना फोन करणे, त्यांच्याकडे जाणे, त्यांच्या मागं लागणे, हे जर थोडंसं कंटिन्यू केलं तर तुमचे अडकलेले पैसे सुद्धा तूळ राशीचे माघारी मिळू शकतात. आयुष्य सुधारेल, अडकलेली कामं होतील, तुटलेली नाती जुळतील या आठवड्यामध्ये, त्यामुळे हा आठवडा तुमचा एनर्जीचा चांगला राहील. लांब काही कारणानं तुमच्यापासून नाती तुटून किंवा मित्र तुटून लांब गेले असतील, ते जवळ येण्याचा दिवस दिवस हे आठ दिवस आहेत, त्यामुळे ते येऊ शकतात. बाकी धंदा व्यापार व्यवस्थित राहील. विद्यार्थी वर्गानं जास्तीत जास्त लक्ष अभ्यासावर द्या, तेव्हा पुढचं वर्ष तुम्हाला चांगलं जाईल. त्यामुळे हा आठवडा सुद्धा तुमच्यासाठी गरजेचा आहे. सहा आणि तीन हा एंजल नंबर आहे आणि शिवा शिवमंदिरामध्ये म्हणजे शिवाच्या पिंडीवर तुम्हाला मध आणि दूध एकत्र करून अर्पण करायचं आहे. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीला ओम साईराम आपल्या कामावर लक्ष द्या. दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये ढवळा ढवळाढवळ करत बसाल तर आपलं आयुष्य कधी बर्बाद होऊन जाईल हे तुम्हाला कळणार नाही. त्यामुळं आपल्या आयुष्याकडे पहिल्यांदा लक्ष द्या, तरच तुमचं काहीतरी पुढे जाऊन चांगलं होईल. स्वतःच्या रागावर कंट्रोल करा, स्वतःच्या तोंडावर कंट्रोल करा. अनेक माणसं दुखवली जातील आणि त्या तुमच्याच ह्याच्यात पापाच्या घड्यामध्ये एक खडा पडेल. त्याच्यामुळे मोठ्या माणसांशी बोलताना शांतपूर्वक बोला, लहानांशी बोलताना सुद्धा शांतपूर्वक बोला, मोठ्यांना आदर द्या. नाही तर मग या आठवड्यामध्ये जर काही तुमच्या मागं लागलं तर ते लवकर सुटू शकत नाही. त्यामुळं तोंड आणि डोकं हे दोन शांत ठेवणं अतिशय गरजेचं आहे. आपण आणि आपलं काम एवढंच करणं, निगेटिव्ह विचारात न गुंतणं, गुंतत असाल तर मेडिटेशन करणं हे जास्तीत जास्त तुम्हाला करायचं आहे.
कोणाचं वाईट चिंतणारं मनात जर विचार येत असले तर हे सगळे राहूची देण असती, तर त्यातनं लवकर बाहेर या, कट क्लिअर कॅन्सल करा आणि आपल्या आपल्या याच्यामध्ये या की कुणाचं वाईट चिंतू नका. जे चिंताल ते आपलं होईल, त्यामुळे कोणाचं वाईट चिंतू नका. सात आणि दोन हे एंजल नंबर आहेत. काय करायचं आहे, आजपासून सात दिवस रोज हनुमान चालीसा वाचायची आहे. पुढची रास आहे धनुरास. ओम साईराम. धनुराशीला कोणतंही वचन कोणाला या आठवड्यामध्ये देऊ नका. कोणाच्या खोट्या शब्दा अनाभाका या आठवड्यामध्ये घेऊ नका. तुम्ही घेतलेल्या खोट्या शब्दांचा त्रास हा तुमच्या माणसांना होऊ शकतो. देवाच्या खोट्या शब्दा घेतल्या तर तो त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळं शपथ किंवा वचन या गोष्टीपासून पूर्णपणे या आठवड्यामध्ये लांब राहायचं आहे. कामं सगळी पूर्ण होतील, टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेऊन कामं बिघडवू नका. जी काही आहे ज्या पोझिशननं चालू आहे, स्थिर असू दे, कमी असू दे, हळू असू दे, त्या ह्यानं पुढं पुढं जाऊ द्या. त्याचं टेन्शन घेऊन बसू नका. पनोतीमध्ये जर टेन्शन घेतलं तर मानसिकतेची औषधं सुद्धा चालू व्हायची शक्यता असते. त्यामुळे अतिशय शांत राहा, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा, सगळं काही चांगलं होईल. स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या, जेणेकरून बीपीचा त्रास आहे या लोकांनी तरी कमीत कमी स्वतःच्या तब्येतीवर जास्त लक्ष राहा. मन तुमचं शांत राहणं या आठवड्यामध्ये जास्त गरजेचं आहे. त्यामुळं काय करा तर कामगार लोकांना चहा दान करा. जे कामगार लोक कुठेही असतील, रस्त्यानं भेटतील, काय मित्रांना वगैरे पाजू नका. इथं आपल्याला शनी महाराज आहेत, त्यामुळं कामगारांना पाजणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर कामगारांना तुम्ही चहा पाजू शकता, म्हणजे तुमचा जे काही वाईट आहे मन शांत राहील तुमचं धनुराशीचं. चार आणि एक हा तुमचा एंजल नंबर आहे. पुढची रास आहे मकर रास. ओम साईराम. मकर राशीला वाटत आहे आपली साडेसाती संपली आहे, आता आपण कसंही पळू शकतो आणि कसंही धावू शकतो. शनीची साडेसाती अशी ज्या तारखेला संपेल त्या तारखेला लगेच आपल्या आयुष्यात मोठे बदल व्हायला सुरुवात होत नाही. शनी महाराज हळूहळू पुढे जाणारे आहेत, छाया मागं सोडणारे आहेत. त्यामुळं मकर राशीला हे वर्ष सुद्धा साडेसाती असल्यासारखंच वाटेल हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे तुम्ही त्यामध्ये काय शिकला, काय केलं याच्यावरच तुमचं आयुष्य पुढे जाणार आहे. हा आठवडा खूप चांगला आहे. कामं मनासारखी होतील, पैसा मिळेल, व्यापार धंद्यात वाढ होईल, नवीन शिक्षणासाठी परदेशी जाऊ शकता. पण वेळ वाया घालवू नका आणि आळस करू नका. या दोन गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तीन आणि दोन हा तुमचा एंजल नंबर आहे. पिवळे कापड एखादं पुजारी लोकांना, ब्राह्मण लोकांना आपल्याला दान द्यायचं आहे.
ओम साईराम. पुढची रास आहे कुंभ रास. तर लहान सहान समस्यांकडे लक्ष देऊ नका कुंभ राशीनं, का तर साडेसाती आपली शेवटच्या टप्प्यावर आहे. शनी महाराज आपल्याला खूप काही देऊन जाणार आहेत, त्यामुळं माणसं तोडू नका, तोंडावर डोक्यावर कंट्रोल ठेवा, कारण हीच माणसं पुढं जाऊन आपल्याला खूप उपयोगी पडणार आहेत. त्यामुळं छोट्या समस्यांकडे लक्ष देऊ नका आणि आपलं तोंड आणि आपलं डोकं या दोन गोष्टी शांत ठेवा. राग जर आला तुम्हाला तर प्रिय व्यक्तीवर काढला तर प्रिय व्यक्ती तुमच्यापासून दूर जाऊ शकतात, ब्रेकअप होऊ शकतात, घटस्फोट होऊ शकतात. त्यामुळं कुंभ राशीनं स्वतः शांत बसणं अतिशय गरजेचं आहे. पैसा, धंदा, पाणी यात आत्ता तुम्हाला काही कमी पडणार नाहीये, पण आळस नडेल किंवा तब्येत बिघडेल, त्यामुळं पैसा कमी पडू शकतो. त्यामुळं आळस न करणं आणि तब्येतीवर लक्ष देणं या दोन गोष्टी तुम्हाला केल्याच पाहिजेत. हनुमान चालिसा सोडायची नाही. रोजच्या रोज सात वेळा तरी हनुमान चालिसा म्हणायची, अगर ऐकायची, हा तुमचा महा उपाय आहे. जर तुम्हाला या आठवड्यामध्ये जमलं तर सात आणि दोन हा तुमचा एंजल नंबर आहे. जमलं तर खराटा, झाडू नाही खराटा हा तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये दान करू शकता. शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. तर मीन राशीनं स्वतःवर लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. तब्येतीच्या बाबतीत, करिअरच्या बाबतीत, संसाराच्या बाबतीत, प्रेमाच्या बाबतीत, सगळ्याच बाबतीत स्वतःवर लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. मेडिटेशन करणं, चालणं, व्यायाम करणं आणि तब्येतीची काळजी घेणं हे अतिशय गरजेचं आहे. ज्या लोकांना कोणते ना कोणते छोटे मोठे आजार आहेत तर शनीच्या साडेसातीमध्ये ते आजार तोंड वर काढू शकतात, तब्येत बिघडू शकते. त्याआधीच आपण सावध व्हायचं आहे, मेडिटेशन करायचं आहे, योगा करायचा आहे, फिरायला जायचं आहे, डोकं शांत ठेवायचं आहे, सकारात्मक अफर्मेशन स्वतःला द्यायचे आहेत, शनी ब्रेसलेट वापरायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. पैसा मिळत राहील, पैशाला कमी नाही पडणार. जो कष्ट करेल त्याला पैसा मिळेल, त्याचे पैसे अडकून राहणार नाही आहेत किंवा काही नाही. व्यापारी वर्गाला सुद्धा हा आठवडा मीन राशीचा चांगला आहे. नोकरी नवीन लागू शकते, फक्त मन शांत ठेवा, व्यायाम करा, तब्येतीची पण काळजी घ्या. सात आणि दोन हा तुमचा एंजल नंबर आहे. शनिवारी ह्याला सॉरी सोमवारच्या दिवशी साखर आणि तांदूळ ह्या गोष्टी कुणाला तरी दान करा. नाही दान करणं जमलं तर महादेवाच्या पिंडीपाशी थोडं थोडं पुडीत बांधून नेऊन ठेवा, तिथले गुरुजी घेऊन जातील. तर चला, बारा राशीचं हे भविष्य तुम्हाला कसं वाटलं हे जरूर सांगा. वरती दिलेल्या नंबरवर क्रिस्टलवर खूप सारे ऑफर आहेत आणि खूप सारे नवीन क्रिस्टल आपल्याकडे आहेत. तर ज्यांना क्रिस्टलची आवड आहे या सगळ्यांनी वरती दिलेल्या नंबरवरती रोज स्टेटस बघायचा आहे, माझ्याशी संपर्क साधायचा आहे, म्हणजे तुम्हाला नवनवीन माहिती तिथं मिळत राहील. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.